Asha cooking तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज काळा चिकन रस्सा बनवणार आहे. मी इथं अर्धा किलोच्या थोडं वरी चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून. हळद टाकून घ्यायचं आहे, वरनं मीठ टाकायचं आहे. मी मीठ आताच टाकली आहे, परत टाकणार नाही. सर्व मीठ हळद लावून घ्यायचं आहे. एक एक तासभर याला झाकून ठेवायचं आहे. यानंतर वाटण वाटून घेऊया. फोडणीसाठी अद्रक घातला आहे, लसूण पाकळ्या घातल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घालायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. पातेल्यामध्ये तेल टाकायचं आहे. दोन पळ्या टाकला आहे तेल. यातच आपल्याला अद्रक आणि लसूणचं पेस्ट टाकायचं आहे आणि तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे चिकन मी हळद मीठ लावून ठेवलं होतं, हे तेलात टाकून घ्यायचं आहे. याला पण छान तेलात मिक्स करून घ्यायचं आहे. एक दहा पंधरा मिनिट तेलात झाकून ठेवायचं आहे गॅसवरती. तोपर्यंत आपण खोबरं कांदा चिरून घेऊया. दोन कांदे घेतले आहेत, चिरून घेतला आहे. बारीक केलेलं खोबरं बी ठेवलं आहे इथं. आता एका कढईमध्ये खोबऱ्याचे काप छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. काळपट हुजीपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे, थोडं थोडं काळपट हुजीपर्यंत. यातच आपल्याला चिरलेला कांदा पण तेलात फ्राय करून घ्यायचा आहे आणि ही गरम मसाले पण फ्राय करायचा आहे, धने आणि तमालपत्र. कांदा छान असं फ्राय करायचा आहे, लालसर कलर येईपर्यंत फ्राय करायचा आहे कांदा पण. कांदा छान झाला आहे फ्राय करून. आता सर्व हे एका ताटात काढायचं आहेत. हे सर्व मसाले तळलेले एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक वाटून घ्यायचं आहे.
एकदम बारीक पेस्ट करायचं आहे. वाटले आहेत मसाले. आता यातच आपल्याला एक टोमॅटो टाकायचा आहे. थोडंसं पाणी घालून मिक्सरला आणखीन फिरवून घ्यायचं आहे. आता त्याच तेलामध्ये मी मसाले तळले होते, खोबरं, कांदा, त्याच तेलामध्ये हे बारीक केलेलं पेस्ट फ्राय करायचं आहे आणखीन. छान असं दोन ते तीन मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे. तेल पण सुटलं आहे याला. थोडं लाल तिखट टाकायचं आहे अर्धा चमचा. काळं तिखट टाकायचं आहे दोन चमचे. तिखटानुसार घेऊ शकता तुम्ही पण. सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत. इकडं आपली चिकन रस्सा शिजला आहे, पाणी पण सुटलं आहे त्याला. यात जरा थोडं पाणी टाकून आणखीन जरा शिजवून घ्यायचं आहे मसाले. कसा कलर आला आहे काळा बघा, छान कलर आला आहे. चिकन पण छान शिजलं आहे इकडं आणि पाणी जास्त सुटलं आहे ह्याला पण. बघू शकता किती छान शिजलं आहे चिकन. हे सर्व मसाले ग्रेव्ही केलेले टाकायचं आहे चिकनमध्ये. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचा आहे. बघा किती छान कलर आला आहे भाजीला. गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं लागते तेवढं पाणी टाकू शकता. चिकन मसाला टाकायचा आहे वरनं.
किती मस्त कलर आला आहे. काळा चिकन मसाला रस्सा खूप छान झाला आहे. थोडंसं मी मीठ टाकलं आहे, जरा पाणी जास्त झालं आहे म्हणून. मिक्स करून घ्यायचं आहे छान. एक दहा मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे याला, म्हणजे स सर्व सर्व चिकन मसाले एकजीव होतील. तरी पण खूप छान आली आहे. असं नक्की एकदा करून बघा तुम्ही पण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भाकरीसोबत.